शिक्षा अभियान, सर्व शिक्षा अभियान, सारे शिकूया जगूया. आर टी रजिस्ट्रेशन भाडे करार भरण्यासाठी. नमस्कार, मी दिनेश गिरी. आज आपण पाहणार आहोत लातूर पशुसंवर्धन मुख्य कार्यालय, जिल्ह्याचं मुख्य कार्यालय या ठिकाणी आहोत आणि त्या ठिकाणी आत्ताच सव्वीस जानेवारीच्या धर्तीवर स्वच्छता अभियान पूर्ण झालेलं आहे. आणि हे स्वच्छता अभियान पूर्ण करत इथल्या लोकांनी, इथल्या कर्मचाऱ्यांनी एक जगाला एक आगळा वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो म्हणजे कचरा गोळा करा आणि लगेचच जाळून टाका. याच्यातून उद्भवणारे रोग, याच्यातून उद्भवणारा त्रास हा जनतेला होणार आहे, याची जबाबदारी कोणाची आहे? तर माझं म्हणणं एवढंच आहे की अशा कार्यक्रमाच्या वेळेस सव्वीस जानेवारी असो, पंधरा ऑगस्ट असो, त्यावेळेसच सर्वांना भारत स्वच्छ करण्याची घाई भरपूर लागलेली असते. आणि अशातच एक जगाला चांगला संदेश देत असताना अचानक आपण काहीतरी वाईट काम करतो न कळत कळत. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या थांबल्या पाहिजेत. लातूर शहरामध्ये खूप प्रदूषण आहे, धुळीचं साम्राज्य आहे. त्यामध्ये नवीन भर म्हणजे जिल्हा पशुसंवर्धन सह आयुक्त विभाग त्यांनी इथं कचरा न टाकता तो पेटवून दिला आणि त्यातून जे प्रदूषण झालं याचा नक्कीच लातूरच्या जनतेला काही ना काही त्रास होणारच आहे, या त्रासात भर पडणारच आहे. तर कृपया करून अशा चुका करू नका, जेणेकरून लातूरच्या जनतेला आणि लातूरच्या जनतेच्या आरोग्याला अपायकारक ठरेल. आणि थोडासा परिसर दाखवा सर. इथे भरपूर असा कचरा तसाला तसाच पडलेला आहे. हा कसा भारत स्वच्छता अभियानाला एक चांगलं स्वरूप देता येईल त्याच्याकडे लक्ष न देता जनतेच्या आरोग्याला हानी कशी पोहोचवता येईल हे असं कार्य जिल्हा पशुसंवर्धन सह आयुक्त विभागाकडून करण्यात आलेला आहे. आत्ता तुम्ही सर्वजण जर या ठिकाणी आलात तर तुम्हाला सर्वांनाच कळेल की बाबा किती हा कचरा आहे आणि काय चाललंय नेमकं. स्वच्छतेच्या नावाखाली फक्त आणि फक्त प्रदूषण करणं हेच एक मार्ग उरला आहे. स्वच्छता करून, स्वच्छता केल्यानंतर.